एक खाती ऐसी विवेकाची गती, प्रवृत्ती अथवा निवृत्ती येणेची न्याये श्रीराम.
अंतरी वसता नारायणे लक्ष्मीस काये उणे, ज्याची लक्ष्मी तो आपणे बळकट धरावा श्रीराम. दासबोधे गुरुशिष्य संवादे अजपा निरूपण नाम समास पाचवा. श्रीराम समर्थ श्रीराम.
श्रीराम समर्थ. आत्मा देहामध्ये असतो, नाना सुखदुःखे भोगितो, शेवटी शरीर सांडून जातो एकाएकी श्रीराम.
शरीरी शक्ती तारुण्यपणी नाना सुखे भोगी प्राणी, अशक्त होता वृद्धपणी दुःखे भोगी श्रीराम.
मरावे नाईसी आवडी, हात पाये खोडून प्राण सोडी, नाना दुःखे अवघडी वृद्धपणी श्रीराम.
नाना दुःखे अवघडी वृद्धपणी. देह आत्मयांची संगती काही एक सुख भोगिती, चरफड चरफडून जाती देहांतकाळी श्रीराम.
ऐसा आत्मा दुःखदायक, एकांचे प्राण घेती एक, आणि शेवटी निरार्थक काहीच नाही श्रीराम.
ऐसा दो दिसांचा भ्रम त्यास म्हणती परब्रह्म, नाना सुखांचा संभ्रम मानून घेतला श्रीराम.
दुःखी होऊन चरफडून गेले, तेथे कोण समाधान झाले, काही एक सुख भोगिले तो सवेची दुःख श्रीराम.
काही एक सुख भोगिले तो सवेची दुःख, जन्म जन्म दारभ्य आठवावे म्हणिजे अवघे पडेल ठावे, नाना सुदुःख मोजावे काये म्हणोनी श्रीराम.
ऐसी आत्मयाची संगती नाना दुःखे प्राप्त होती, दैन्यवाणे होऊन जाती प्राणी मात्र श्रीराम.
दैन्यवाणे होऊन जाती प्राणी मात्र. काही आनंद काही खेद जन्मवरी पडिला संबंध, नाना प्रकारी विरुद्ध तडातोडी श्रीराम.
निद्रा काळी ढेकुण पिसा, नाना प्रकारी वळसा, नाना उपाये वळसा त्यास होये श्रीराम.
भोजन काळी माशा येती नाना पदार्थ उंदीर नेती, पुढे त्यांची ही फजिती मार्जरे करीती श्रीराम.
वा चामवा गोचिंड गांधेले कानटे उदंड, एकास एक चरफड दोहीकडे श्रीराम.
विंचू सर्प वाघ रिसे सुसरी लांडिगे माणसास माणसे, परस्परे सुख संतोषे एकही नाही श्रीराम.
चौऱ्याऐंशी लक्ष उत्पत्ती एकास एक भक्षिती, नाना पीडा दुखणी किती म्हणून सांगावे श्रीराम.
करणी नाना जीव दाटले धरणी, परस्परे संवारणी एक एकांची श्रीराम.
अखंड रडती चरफडती विवळो विवळो प्राण देती, मूर्ख प्राणी त्यास म्हणती परब्रह्म श्रीराम.
परब्रह्म जाणार नाही कुणास दुःख देणार नाही, स्तुती निंदा सर्वही परब्रह्मी श्रीराम.
उदंड शिव्या दिधल्या तितुक्या अंतरात्म्यास लागल्या, विचार पाहता प्रत्यय आल्या यथातथ्य श्रीराम.
गधडी
कुत्रीचा वोंगळीचा ऐसा हिशेब सिव्यांचा किती म्हणून सांगावा श्रीराम.
इतुके परब्रह्मी लागेना तेथे कल्पनाची चालेना, तडातोडीचे ज्ञान मानेना कोणी एकासी श्रीराम.
तडातोडीचे ज्ञान मानेना कोणी एकासी. सृष्टीमध्ये सकळ जीव सकळांस कैचे वैभव, या कारणे ठाया ठाव निर्मिला देवे श्रीराम.
उदंड लोक बाजारीचे जे जे आले ते ते वेचे, उत्तम तितुके भाग्याचे लोक वेती श्रीराम.
जे जे आले ते ते वेचे, उत्तम तितुके भाग्याचे लोकहेती. येणेची न्याये अन्न वसन, येणेची न्याये देवतार्चन, येणेची न्याये ब्रह्मज्ञान प्रातव्यासारिखे श्रीराम.
अवघेच लोक सुखी असती संसार गोड करून नेती, महाराजे वैभव भोगती ते करंट्यास कैचे श्रीराम.
परंतु अंती नाना दुःखे तेथे होते सगट सारिखे, पूर्वी भोगिली नाना सुखे अंती दुःख सोसवेना श्रीराम.
कठीण दुःख सोसवेना प्राण शरीर सोडीना, मृत्यू दुःख सकट जना कासावीस करी श्रीराम.
प्राण शरीर सोडीना, मृत्यू दुःख सकट जना वाल्मिक. नाना अवेवहीन झाले तैसेची पाहिजे वर्तले, प्राणी अंतकाळी गेले कासावीस होनी श्रीराम.
रूप लावण्य अवघे जाते शरीर सामर्थ्य अवघे राहते, कोणी नसता मरते आपद आपदो श्रीराम.
कोणी नसता मरते आपदापदो. अंतकाळ दैन्य दीन सकळिकांस तत्समान, ऐसे चंचळ अवलक्षण दुःखकारी श्रीराम.
भोगून भोगता म्हणती हे तो अवघीच फजिती, लोक अवघेच बोलती पाहिल्या विण श्रीराम.
अंतराळ आहे कठीण शरीर सोडिना प्राण, बराड्यासारिखे लक्षण अंतकाळी श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देहात्मनिरूपण नाम समास सहावा. श्रीराम समर्थ श्रीराम. आजचं वाचन इथे थांबवूया आपण. मी पुढच्या समासाची ओवी वाचतो, नंतर सगळ्यांनी माहिती आहेच आपल्याला. विसावा दशक दहावा समास, ओवी क्रमांक सव्वीस ते सदोतीस, म्हणजे शेवटच्या समासातली ओवी क्रमांक सव्वीस ते सदोतीस या दहा ओव्या म्हणायच्यात आपल्याला. श्रीराम समर्थ. मुळी उदक निवळ असते, नाना वल्लीमध्ये जाते, संग दोषे तैसे होते, आम्ल तीक्ष्ण कडवट श्रीराम. झाले साधनाचे फळ, संसार झाला सफळ, निर्गुण ब्रह्म ते निश्चळ, अंतरी बिंबले श्रीराम. हिशेब झाला मायेचा, झाला निवाडा तत्वांचा, साध्य होता साधनाचा,
ठाव नाही श्रीराम.
स्वप्नी जे जे देखिले ते ते जागृतीस उडाले, सहजची अनुर्वाच्य झाले, बोलता नये श्रीराम. ऐसे हे विवेके जाणावे, प्रत्यये खुणेसी बाणावे, जन्म मृत्याच्या नावे शून्याकार श्रीराम. भक्ताचे निसाभिमाने कृपा केली दाशरथीने, समर्थ कृपेची वचने तोहा दासबोध श्रीराम. वीस दशक दासबोध श्रवणद्वारे घेता शोध, मनन करत्यास विशद परमार्थ होतो श्रीराम. वीस दशक दोनशे समास साधके पहावे सावकाश, विवरता विशेषा विशेष कळो लागे श्रीराम. ग्रंथाचे करावे स्तवन ऐसे प्रयोजन, येथे प्रत्ययास कारण प्रत्ययो पहावा श्रीराम. देहे तव पाचा भूतांचा करता आत्मा तेथीचा, आणि कवित्व प्रकार मनुष्याचा काशावरुनी श्रीराम. सकळ करणे जगदीशाचे आणि कवित्व चिकाय मानुष्याचे, ऐशा प्रमाण बोलण्याचे काय घ्यावे श्रीराम. सकळ देहाचा झाडा केला तत्व समुदाय उडाला, तेथे कोण्या पदार्थाला आपुले म्हणावे श्रीराम. ऐसी हे विचाराची कामे उगेच भ्रमो नये भ्रमे, जगदेश्वरे अनुक्रमे सकळ केले श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. उलट उलट इकडे असं मुली इकडे उभं राहणार. समोर समर्थ कुठे बघताय? इथे ठेवायचं. हे थोडंसं मागे सरका. बस.